नमस्कार असे प्रेक्षक हो, ठरलं तर मग या मालिकेच्या 4 सप्टेंबरच्या येणाऱ्या भागात खूपच मजा येणार आहे. कल्पना आणि सायली मिळून अर्जुनची इतकी मजा घेणार की आपल्याला हसून हसून पोट दुखायला होईल. म्हणजे होतं काय, आपण बघतो की अर्जुन, म्हणजे आपल्याला माहितीच आहे की अर्जुनने खोटं सायलीला, आपण आत्तापर्यंत बघितलं की अर्जुन सायलीला खोटं सांगून आश्रमात गेला असतो आणि बराच वेळ झाला तरी तो घरी न आल्याने सायली खूपच चिडली असते. आणि यावेळेस या साथीला असते कल्पना. म्हणजे अर्जुन जसा घरी येतो लगेच कल्पना सायलीला म्हणते, जा गं सायली, आपल्यासाठी शेवटचे 2 जे मोदक उरलेत ते घेऊन ये बरं, मला खायची आहेत. मग लगेच सायली किचनमध्ये जाते, पाठोपाठ जातो अर्जुन. सायली ते दोन्ही मोदक उचलते, एक देते कल्पनाला, एक स्वतःला, आणि दोघी ते मोदक खाऊन टाकतात. आणि शेवटचे मोदक म्हटल्यानंतर मात्र अर्जुन नुसता तोंडाकडे बघत राहतो. मग तो जातो डायनिंग टेबलकडे, तिथे बघतो प्रत्येक भांड्यामध्ये उघडून टाकते, तिथे काहीही नसतं खायला. तो प्रचंड भुकेला झाला असतो. मग तो चिडून म्हणतो, ठीक आहे, मी आत्ताच बाहेर खायला मागवतो, 15 मिनिटात येऊन जाईल. मग तो असं म्हणतो ना म्हणतोच त्याच वेळीस सायली आणि कल्पना दोघेही एका सुरात त्याला म्हणतात, नाही, बाहेरनं काहीही खायला मागवायचं नाही. हे ऐकल्यानंतर मात्र अर्जुन एकदम घाबरून जातो. म्हणजे उद्याचा येणारा भाग नक्कीच धमाकेदार असणार आहे. तर उद्याचा पूर्ण भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटलं या मालिकेबद्दल कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.